बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर येथील बावनबीर येथील प्रसिद्ध सिद्धेश्वर महादेव संस्थान मंदिरामध्ये नागपंचमीच्या दिवशी नागोबाने दर्शन देऊन भाविकांची गर्दी झाल्याने चक्क नागोबा विहिरीत पडले, परंतु सर्पमित्रांनी धाव घेऊन त्यांना बाहेर काढून जीवदान दिलं. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार 21 ऑगस्ट रोजी नागपंचमीच्या दिवशी भल्या पहाटे संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील प्रसिद्ध श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे महादेव मंदिर संस्थानमध्ये मोठ्या नागाने दर्शन दिले. ही चर्चा गावामध्ये पसरताच भाविकांची बघण्यासाठी एकच झुंबड उडाली. ह्या हल्लकल्लोळामुळे नागोबा चक्क विहिरीत पडले. ही वार्ता सोनाळा येथील सर्पमित्र विशाल पिवंदळकर आणि सहकारी सुनील कांडेलकर यांचे कानावर पडताच त्यांनी त्वरित येऊन बावनबीरचे सिद्धेश्वर मंदिरातून गर्दी सांभाळली आणि 6 फूट नागोबास जिवंत पकडून सोडून देण्यात आलं. धार्मिकदृष्ट्या नागपंचमीच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे बावनबीर मंदिर तथा महादेव महाराज भगत यांची सर्वत्र चर्चा होत असून सर्पमित्र विशाल पिवंदळकर व सुनील कांडेलकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. युसुफ शेख, Vidarbha news, Sangrampur.